हाय गाईज, सकाळ सकाळची माझी धावपळ बघा काय चाललेली आहे. आणि तुम्हाला माझ्याकडून सकाळचा गुड मॉर्निंग. आता ह्या बटाटा शिजायला ठेवलेला आहे, बघू शकता. थोडी सकाळ सकाळचा नाश्ता आहे. आणि आता मी इडलीला आता पाणी ठेवलेलं आहे आणि ह्याचं वाटण करून घेतले. त्यामुळे मी आता इडल्या बनवणार आहे. आणि हे मसाला करून ठेवला आहे चटणीचा, अद्रक लसूण पेस्ट हे काय सगळं, म्हणजे अद्रक लसूण कोथिंबीर हिरव्या मिरच्या हे सर्व. आणि आता ह्याला मी तेल लावून घेणार आहे ह्यांना. आणि फटाफट लवकरात लवकर इडल्या बनवायला घेते आणि बनवून झाल्या की तुम्हाला दाखवते. हे असं आमचं रुटीन संडेचं बघू शकता. चला गाईज, मी करते. का गाईज, गरम गरम बटाटा काढला, पाणी पण येतं त्यातलं काढलेलं आहे. आपण बटाटा पटापटा कढईमध्ये काढून घेऊया. गरम असल्यामुळे जरा सावकाश काढायचं आहे. इडल्याचं बघा आता शिजायला घातलेलं आहे मस्त. आता चांगला मस्त कुकरला लावलेला आहे इडलीच्या भांड्यामध्ये. शिजून झालं की तुम्हाला दाखवते गाईज. आणि बटाटा ची तयारी, भाजी वगैरे पण बनवते मी आता. सुक्कं झालं की याची भाजी करणार आहे, पण ते डोसे बनवताना त्याला सोबत खायला पण नारळाची चटणी करून ठेवलेली आहे. तडका द्यायचा बाकी आहे खाली. आता त्याची बटाट्याची भाजी इडल्यांसोबत आपण चटणी खाणार. आणि त्याच्यासोबत मी बटाट्याची भाजी करताना जेव्हा डोसा बनवणार तेव्हा सांबार पण बनवायचं आहे मला, मग मी आपण ते सांबार करूया. हाय गाईज, हे बघा आपल्या आता ह्या झालेल्या आहेत इडल्या, हे तुम्ही बघू शकता. आता मी हे थंड झालं की काढणार आहोत एका बाउलमध्ये. आणि मी चटणीला तडका देते, म्हणजे आपण गरम गरम सर्व करूया. तोपर्यंत मी काढायला घेते आणि आंघोळ पण करून येते. काढून ते दुसरा डब्बा हे करूसपर्यंत तोपर्यंत मी आंघोळ करून येते. हे बघा गाईज, इडल्या काढून झाले, एवढ्या बनवलेल्या आहेत. चला, माझी आंघोळ पण झाली, आता आम्ही नाश्ता करतोय. आणि हे बघा, तडका देऊन मी चटणी बनवलेली आहे नारळाची, त्याच्यासोबत आता आम्ही खाणार आहे. भांडी साईडला ठेवून. आणि कशा वाटतात कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, छोटे छोटे साईडला राहिलेले आहेत, त्याला मी पाण्यात भिजत घालणार आहे.
आणि डोशाची तयारी मी थोड्या वेळाने करणार आहे संध्याकाळी. तर सांबार बनवून डोसे आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. ते तुम्हाला दाखवलेलेच आहे रेसिपीमध्ये एकदा पण. कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगा. आणि प्लस मी बघा हे ते एवढं सगळं करूनसुद्धा आम्ही लोक खाणार आहेत, ते ह्याला माहिती आहे. तर हा बघा कसा बसलाय. चिकू तिकडे बघ, त्यांच्याकडे बघ, तिकडे हाय बोल, हाय. बघा त्याला पण खायचं आहे असं वाटतंय ना, तर तुम्हाला पण. पण तो खाणार थोडी आहे, पण बसलाय बघा आमच्या सोबतीला. असं असतं त्याचं नेहमी नेहमी. चला बाय. कसं वाटतं ब्लॉग आणि माझे शॉर्ट कसे वाटतात ते तुम्हाला सांगा. चला बाय.